होती तू नाही तू माझी ऐकत होती का सांग छान करत होती मी सांगितली सा। तसं तशीच केली बरोबर मी सांगितली तशी हा म्हणून दाखव बरं मन। नन्ना मुन्नास मान नन्ना मुन्नास मान नन्ना लाही ने ठगाती करायची नाही छान चक्की अगं तू ऐकत नाही ना बरोबर आम्ही सांगतो तसं सा ऐकत नाही ना ऐकते का सांग ऐकते का नाही का हं मला नाही कसं आता 100 आता तुम्ही सांगितलेलं ऐकशील पूर्ण हं उrna छान भाऊसारखं ऍक्शन करशील ना प्रॉपर नाही करशील ना अरे खरंच प्रॉमिस प्रॉमिस पक्का प्रॉमिस ठीक आहे कशाला घाबरायचं करशील का मग तू ऐकशील माझ प्रॉमिस घाबरशील नाही ना <laughs>